Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलच्या वतीनं सर्व प्रेक्षकांचं स्वागत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री सन्माननीय रामदासजी आठवले साहेब सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आले असताना सोलापूर रेस्ट हाऊस येथे त्यांचं भव्य प्रमाणात स्वागत करण्यात आलं. त्यांच्यासमवेत महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय श्री राजाभाऊ सरवदे उपस्थित होते. सोलापूरवरून मुंबईला जात असताना रामदास आठवले साहेबांना चहा पिण्यासाठी लांबोटी जयशंकर हॉटेलवर थांबवण्यात आले. त्यासोबत आणि त्यांच्यासोबत RPIचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सन्माननीय महोदय हनुमंतजी कसबे व जिल्हाध्यक्ष सन्माननीय महोदय सोमनाथ भोसले, सुनील सर्वगोड, त्याचबरोबर सर्व संघटक सन्माननीय रजनीजी कसबे, पत्रकार महोदय आणि हॉटेलचे मालक सन्माननीय श्री गणेश खताळ व इतर कार्यकर्ते आणि हितचिंतक उपस्थित होते.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.